मित्रांनो, जुनी इमारत म्हणजे आठवणीचं घर, पण वर्षानुवर्षे झालेली झीज, वाढलेला देखभाल खर्च आणि सुरक्षेचे प्रश्न यामुळे या इमारती संकट बनतात. अशा वेळी Redevelopment म्हणजेच पुनर्विकास हा एकमेव पर्याय दिसतो. पण Redevelopment म्हणजे फक्त जुनी इमारत पाडून नवी बांधली एवढंच नाही. हा प्रवास कायदेशीर, आर्थिक, सामाजिक आणि राजकीय पातळीवर गुंतागुंतीचा आहे. आणि इथेच सर्वात मोठा प्रश्न उभा राहतो, Redevelopment खरंच संधी आहे का धोका? नमस्कार, मी पवन आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. आज आपण हा महत्वाचा विषय उलगडून पाहणार आहोत. Redevelopment म्हणजे काय? Redevelopment म्हणजे जुनी आणि जीर्ण इमारत पाडून त्याच जागी नवीन इमारत उभी करणे. या प्रक्रियेत फ्लॅट मालकांना नवीन, मोठं, सुरक्षित घर मिळतं. डेव्हलपरला अतिरिक्त बांधकाम हक्कांमधून FSI, TDR यांमध्ये फायदा मिळतो. महापालिकेला शहराचं पायाभूत पुनर्जीवन करता येतं. म्हणजेच Redevelopment ही सर्वांसाठी विन विन परिस्थिती वाटते. पण प्रत्यक्षात चित्र इतकं सरळ होत नाही. आता फ्लॅट मालकांसाठी महत्वाचे मुद्दे काय आहेत? पहिला मुद्दा, PAAA, Permanent Alternate Accommodation Agreement हा सर्वात महत्वाचा दस्तऐवज. यात स्पष्ट लिहिलेलं हवं, नवीन फ्लॅटचा कार्पेट एरिया, अतिरिक्त जागा किंवा सुविधा म्हणजेच बाल्कनी, पार्किंग, लिफ्ट इत्यादी. बांधकाम काळात मिळणारा भाडेभत्ता म्हणजे Transit Rent. ताबा मिळण्याची निश्चित तारीख लक्षात ठेवा. फक्त तोंडी आश्वासन पुरेसं नाही. PAAA नोंदणी करूनच घर रिकामं करा. दुसरा मुद्दा, आर्थिक सुरक्षा. Redevelopment मध्ये डिले म्हणजे सर्वात मोठा धोका. बांधकाम थांबलं, डेव्हलपर अडचणीत आला तर फ्लॅट मालकांना स्वतःच्या खिशातून भाडं द्यावं लागतं. म्हणूनच Transit Rent करारात नोंदवा. महाराष्ट्र सरकारच्या नियमानुसार किमान 20% बँक गॅरंटी घ्या. एस्क्रो अकाउंट्समध्ये पैसे ठेवण्याची अट घाला. यामुळे डेव्हलपर अचानक गायब झाला तरी तुमचं नुकसान कमी होतं. तिसरा मुद्दा, कायदेशीर परवानग्या. Redevelopment सुरू करण्याआधी कोणत्या गोष्टी तपासायच्या? Commencement certificate, National Building Plan, municipal clearances, RERA registration. Approvals नसतील तर प्रकल्प मध्येच अडकू शकतो. मग ना जुना फ्लॅट ना नवा मिळतो. चौथा मुद्दा, वेळेची मर्यादा. करारात प्रकल्प सुरू होण्याची तारीख, ताबा मिळण्याची अंतिम तारीख, ग्रेस पिरियड स्पष्ट लिहिलेलं हवं. वेळेबाबत अस्पष्टता असेल तर वाद, कोर्ट केस आणि आर्थिक तोटा तिन्ही हमखास. पाचवा मुद्दा, डिले कम्पेन्सेशन. डेव्हलपरने वेळेत फ्लॅट न दिल्यास काय? करारात असावं. उशीर झाला तर अतिरिक्त भाडं म्हणजेच एक्स्ट्रा रेंट. आता पॅनल्टी क्लॉज काय आहे? कायदेशीर हक्कांसाठी वकिलांचा सल्ला. सहावा मुद्दा, IOD, intimation of disapproval. नगरपालिकेकडून Redevelopment साठी अनिवार्य परवानगी. IOD नसल्यास तोडफोड किंवा बांधकाम सुरूच होऊ शकत नाही. आता डेव्हलपरच्या दृष्टीने, डेव्हलपर Redevelopment मध्ये का रस घेतो? कारण त्याला मिळणारा FSI म्हणजेच फ्लोअर स्पेस इंडेक्स आणि TDR, Transfer of Development Rights, यामुळे अतिरिक्त फ्लॅट्स विकून त्यांना नफा मिळतो. पण अलीकडे डेव्हलपर्सवर बँक कर्जाचं ओझं, बाजारातल्या मंदीचा दबाव आणि कायदेशीर नियमांचं आव्हान यामुळे काही प्रकल्प अडकले आहेत.
आता याचा परिणाम, फ्लॅट मालकांचा तोटा. सरकार आणि धोरणात्मक बाजू. महाराष्ट्र सरकारने Redevelopment अनेक पॉलिसी बनवल्या आहेत. जुन्या धोकादायक इमारतींसाठी अतिरिक्त FSI, RERA अंतर्गत प्रकल्पाची नोंदणी अनिवार्य, बँक गॅरंटी, एस्क्रो अकाउंट्स यांसारख्या सुरक्षा तरतुदी. आता याचा उद्देश काय आहे? शहरांचे पायाभूत पुनर्जीवन प्लस नागरिकांचं सुरक्षित निवासस्थान. पण प्रत्यक्षात नियमाचं पालन किती होतं, हा वेगळा प्रश्न आहे. आता सामाजिक परिणाम. Redevelopment म्हणजे फक्त इमारत बदलणं नाही, तर समाज बदलणं आहे. जुन्या समाजातील आपुलकी, ओळख नव्या टॉवर कल्चरमध्ये कमी होते. पायाभूत सुविधा सुधारतात, लिफ्ट, सुरक्षा, पार्किंग. पण कधी कधी घरं उशिरा मिळतात, लोक वर्षानुवर्षे भाड्याने राहतात. आता याचा निष्कर्ष काय आहे? Redevelopment हा खरं तर मोठा फायदा देणारा व्यवहार आहे. जुना फ्लॅट बरोबर नवा मोठा सुरक्षित घर. पण जर सावधगिरी घेतली नाही तर स्वप्न लगेचच धोक्यात बदलू शकतं. म्हणूनच PAAA नोंदणी करा, आर्थिक हमी घ्या, अप्रुव्हल्स तपासा, वेळेची मर्यादा आणि डिले कम्पेन्सेशन लिहून घ्या, IOD अनिवार्य तपासा. Redevelopment म्हणजे स्वप्नांचं नवं घर, पण त्या स्वप्नांची किल्ली फक्त तुमच्या जागरूकतेत आहे. धन्यवाद.